इच्छेला धावून येणारा चांदवडचा इच्छापूर्ती गणपती मंदिर आणि त्याचा इतिहास आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं या कसमादे पट्टा या पेजवरती. चांदवड जवळील वडबारी जवळच्या इच्छापूर्ती गणेश मंदिराची स्थापना यादव काळात झालेली सांगितले जाते. त्यामुळे या गणपतीला बारीतील गणपती व या बारीला गणेश बारी असे म्हटले जाते. जे जे भाविक मनोभावी देवाची आराधना करतात त्यांची गणेशजी नक्कीच मनोकामना पूर्ण करतात. जे लोक इथे येऊन गणपतीच्या चरणाशी धागा बांधतात त्यांची मनोकामना 100% पूर्ण होते आणि हाच धागा मनोकामना झाल्यावरती सोडला जातो. त्याचमुळे ह्या गणरायाला इच्छापूर्ती गणेश असे म्हटले जाते. गणेश चतुर्थीला इथे हजारोंमध्ये गर्दी असते. तुम्ही इथे गेलात का कमेंटमध्ये नक्की कळवा आणि गणपती तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
नाही भीती रे, हरवून जाता दिशा तू सारखी रे देवा, तुझा पाठी राखा आता भीती ना कुणाला, पाहता लोचनी विघ्न हरे त्या क्षणाला, तूच तारतो रे देवा तुझ्या लेकराला.